नमस्कार, मी मयुरी मालणकर आजच्या या आरोग्यविषयक कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजच्या कार्यक्रमाचा आपला जो विषय आहे तो म्हणजे पोटाचे विकार आणि आयुर्वेद. या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये तज्ज्ञ उपस्थित आहेत डॉक्टर सत्यन गुजर. नमस्कार डॉक्टर, आमच्या स्टुडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
मंडळी, डॉक्टर सत्यन गुजर हे एक निष्णात आयुर्वेदिक तज्ज्ञ म्हणून प्रसिद्ध आहेत. पुणे विद्यापीठांमधून त्यांनी आयुर्वेदाचार्य ही पदवी संपादन केली असून मागील 23 वर्ष ते पुणे आणि मुंबई येथे यशस्वीपणे आयुर्वेदिक प्रॅक्टिस करत आहेत. All Ayurvedic treatments under one roof या कॉन्सेप्ट अंतर्गत त्यांनी पुण्यामध्ये Omkar Ayurved या ISO certified संस्थेची देखील स्थापना केली आहे. सर्व प्रकारच्या आजारांसाठी या संस्थेमध्ये आयुर्वेदिक औषधी व पंचकर्म उपचार केले जातात. पोटाचे आजार, सांध्यांचे आजार, पाठीच्या मणक्याचे विकार, त्वचा विकार, स्त्री पुरुष वंध्यत्व, कॅन्सर, हृदय विकार, किडनी विकार या सर्व आजारांसाठी ते विशेषत्वाने उपचार करतात. क्रिटिकल व अवघड केसेस बरे करण्यामध्ये त्यांचा हातखंड असून आजवर त्यांना आपल्या कार्यासाठी अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आलेलं आहे. असे आपले जे तज्ज्ञ आहेत खास तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या स्टुडिओत उपस्थित आहेत. पुन्हा तुमचं स्वागत आहे सर. सर, सर्वात आधी माझा प्रश्न तुमच्यासाठी आहे की आजकाल तुम्ही पाहू शकता की कुठलंही वयोगट असू दे, पोटाचे जे विकार आहेत ते सर्वांमध्येच आढळून येतात. तर मला सांगा सर की पोटाच्या विकारांमध्ये नक्की कोणकोणत्या विकारांचा समावेश असतो?
पोटाचे विकार म्हणजे पचनाशी संबंधित असणारे आजार होत. पचन प्रक्रियेशी संबंधित जे जे अवयव आहेत, मग अन्ननलिका आहे, लहान व मोठे आतडे आहे, जठर आहे, यकृत आहे, पित्ताशयाची पिशवी आहे, गुदप्रदेश आहे, या अवयवांशी संबंधित जे जे आजार आहेत त्या सगळ्यांचा समावेश पोटाच्या विकारांमध्ये होत असतो. म्हणजे अगदी तोंड येणे ह्या साध्या तक्रारींपासून पित्त, जळजळ, कॉन्स्टिपेशन, शौचाला खडा होणं, शौचावाटे रक्त पडणं, शौचाला चिकट होणं, आव पडणं, पोटामध्ये नेहमी दुखत असणं, मळमळ उलटी होणं, या साध्या तक्रारींपासून जठराचा कॅन्सर, लहान व मोठ्या आतड्यांचा कॅन्सर, अल्सरेटिव्ह कोलायटिस सारखे आजार, यासारखे अनेक जे पोटाचे विकार आहेत या सगळ्यांचा ह्याच्यामध्ये समावेश होत असतो. जनरली काय होतं, पोटाचा विकार म्हणजे अपचनच आहे किंवा अजीर्ण आहे, आज बरं होऊन जाईल, 2-3 दिवस आराम केला की बरं होऊन जाईल, असा बऱ्याच जणांचा समज असतो. पण तसं नाहीये. बऱ्याच वेळेला साध्या तक्रारी म्हणजे पोटात दुखतंय किंवा मळमळ होते, उलटी होते किंवा जुलाब होते, हे साधे लक्षणं आहेत, हे कोणत्या तरी मोठ्या आजाराचे लक्षण स्वरूप म्हणून पण दिसत असतात. त्याच्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष करून उपयोग नाही. कितीतरी पेशंटमध्ये कॉमनली पोटाचे तक्रारी असणारे कितीतरी रुग्ण वर्षानुवर्ष त्रास आहे, वर्षानुवर्ष कॉन्स्टिपेशन आहे, पोट साफच होत नाहीये, शौचाला खडा होतोय, असा त्रास खूप वर्ष दिसतोय, काही खाल्लं तरी पोट दुखतंय हा त्रास खूप वर्ष दिसतोय, असे बरेच पेशंट दिसत असतात. बऱ्याच पेशंटमध्ये असं होतं की बरेच उपचार, बऱ्याच टेस्ट केले जातात, पण टेस्टमध्ये तर काहीच येत नाही आणि रुग्णाला तर त्रास भरपूर होतोय असं होतं आणि त्यामुळे मानसिक तर रुग्णाचं नाही ना असं म्हणून घरचे पण दुर्लक्ष करतात आणि डॉक्टर मग तुम्ही कोणत्या तरी सायकॅट्रिस्टची ट्रीटमेंट घ्या असं त्यांना सांगितलं जातं.
पण पोटाच्या विकारांमध्ये हीच गोष्ट खूप महत्त्वाची आहे. बहुतांशी पोटाचे विकार हे रचनात्मक विकृतीमुळे नसतात, तर ते कार्यात्मक विकृतीमुळे असतात. म्हणजे प्रत्येक वेळेला तुमच्या जठराला सूज आलेली असेल, लहान आतड्यांना सूज आलेली असेल अशी गोष्ट असेल असं नाही, किंवा अल्सर्स असतील अशी गोष्ट असेल असं पण नाही. तर बऱ्याच वेळेला कार्यात्मक विकृती असल्यामुळे टेस्ट तुमच्या सगळ्याच नॉर्मल होतात, पण वर्षानुवर्ष पेशंट ह्याच्यातून सफर होत असतो आणि नक्की काय करावं, कोणती ट्रीटमेंट घ्यावी हेच रुग्णांना माहीत नसतं. त्यामुळे अशा पोटाच्या विकारांपासून कायमस्वरूपी बरे होण्यासाठी आयुर्वेदिक उपचार कसे उपयोगी पडतात हे आपण आजच्या एपिसोडमध्ये बघणार आहोत.
नक्कीच सर. मला वाटतं आपण जे काही खातो ते कशा प्रकारे पचतं, ज्याला आपण डायजेशन असं म्हणू शकतो, तर डायजेशन जे आहे त्याची प्रक्रिया कशी असते नेमकी?
कसं आहे, ज्या वेळेला जनरली असं होतं की मला पोटाचा काहीच त्रास नाहीये, माझी पचन प्रक्रिया अगदी व्यवस्थित आहे, मला भूक व्यवस्थित लागते, माझं पोट व्यवस्थित साफ होतंय, मला पोटात दुखणं वगैरे असा त्रास कधीच होत नाही, म्हणजे माझी पचन प्रक्रिया व्यवस्थित आहे अशा बऱ्याच जणांचा समज असतो. पण ही झाली स्थूल पचन प्रक्रिया. ज्या वेळेला आपण पचनाचा विचार करत असतो त्यावेळेला आयुर्वेदानुसार तो दोन पद्धतीने केला जातो, म्हणजे स्थूल पचन आणि सूक्ष्म पचन. आपण जे जेवण घेतोय आणि त्याच्यावर पचन प्रक्रिया होऊन आवश्यक असणारा भाग शोषला जातो आणि मलभाग बाहेर फेकला जातो. ही जी प्रक्रिया होते ती जाठराग्नी मार्फत होत असते. अग्नी ही जी कन्सेप्ट आहे आयुर्वेदाने सांगितलेली खूप महत्वाची आहे. आपण जो घेतलेला आहार आहे त्याचं पचन करून त्याचं शरीर घटकांमध्ये रूपांतर करणारा भाव म्हणजे हा अग्नी असतो. त्यामुळे हे अग्नी हा सम असणं, अग्नीचं कार्य व्यवस्थित होणं ही गोष्ट खूप महत्वाची असते. त्याचेही वेगवेगळे तीन प्रकार सांगितलेले आहेत, जाठराग्नी, पांचभौतिक अग्नी आणि धात्वाग्नी. आपण जे स्थूल पचन म्हणतो ह्या जाठराग्नी मार्फत होत असतं, म्हणजे अन्न घेतल्यानंतर त्याचं पचन करणं आणि आहार रसामध्ये त्याचं रूपांतर करणं. पण हा तयार झालेला जो आहार रस आहे त्याचं सप्तधातूंमध्ये म्हणजे शरीर घटकांमध्ये रूपांतर करणं ही प्रक्रिया सूक्ष्म पचनामार्फत होत असते, जे पांचभौतिक अग्नी आणि धात्वाग्नी मार्फत केली जाते. शरीरामध्ये 7 धातू असतात, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र असे 7 धातू असतात. म्हणजे आपला जो आहार रस तयार झालेला आहे त्या आहार रसाचं रूपांतर हे रक्त धात्वाग्नी मार्फत रक्तामध्ये होतं, मांस धात्वाग्नी मार्फत मांसामध्ये होतं. सो तुम्ही घेतलेल्या आहाराचं पचन शरीर पचन होऊन आहार जो तयार झालाय त्याचं शरीर घटकात रूपांतर करण्याचं काम या धात्वाग्नी मार्फत केलं जातं. आणि बऱ्याच जणांमध्ये हे सूक्ष्म पचनच व्यवस्थित नसतं. सो कितीतरी जणांमध्ये आपण बघतो आहार खूप चांगला आहे पण वजनच वाढत नाहीये, तब्येत सुधारत नाहीये, अंगी लागत नाहीये, अशी जी गोष्ट होते त्याचं कारण ते असतं, कारण शरीर घटकात रूपांतर होण्याचं सूक्ष्म पचनाचं काम, धात्वाग्नीचं काम व्यवस्थित होत नसतं. आपण सध्या बघतोय कितीतरी व्हिटॅमिन्स डिफिशियन्सी दिसत असतात, B12 deficiency आहे, D deficiency ही तर इतकी कॉमन आहे आणि त्याच्यासाठी बऱ्याच वेळा इंजेक्शन्स, टॅबलेट्स घेतले जातात, कॅल्शियम डिफिशियन्सी म्हणून कॅल्शियम घेतलं जातं. असं तुम्ही बाहेरच्या किती गोष्टी घेत राहणार. जर तुमची पचन प्रक्रिया व्यवस्थित होऊन ॲब्सॉर्प्शन होणं ही गोष्ट शरीरामार्फत व्यवस्थित झाली तर बाहेरून तात्पुरते व्हिटॅमिन्स घेऊन उपयोग नाहीये. तुमचं सूक्ष्म पचन व्यवस्थित नाहीये म्हणून हे तुम्हाला वेगवेगळ्या डिफिशियन्सीज दिसतात किंवा वेगवेगळे अनेक सिंड्रोम्स दिसत असतात.
कसं आहे, समजा एखादी विहीर आहे, जिवंत झरे त्याच्यामध्ये आहेत आणि त्या जिवंत झऱ्याचं पाणी त्या विहिरीमध्ये आहे. विहिरीला पाणी कमी आहे म्हणून तुम्ही बाहेरून किती टँकर आणून विहिरीमध्ये ओतून उपयोग नाहीये. ते तात्पुरतं विहिरीत पाणी दिसेल, पण त्या जिवंत झऱ्यांचं जर काम झालं नाही, तिथंच जर पाणी तयार झालं नाही, तर तुम्ही बाहेरून किती पाणी ओतून उपयोग नाहीये, ती विहीर कोरडीच राहणार आहे. तीच गोष्ट पचनाच्या बाबतीत आहे. प्रत्येक गोष्टीची डिफिशियन्सी आहे. तुमचं हिमोग्लोबिन तयार होत नाही म्हणून आयर्नच्या टॅबलेट्स घेतल्या, B12ची डिफिशियन्सी म्हणून त्या टॅबलेट्स घेतल्यात, असं वर्षानुवर्ष करत राहून उपयोग नाही. तुमचं सूक्ष्म पचन सुधारून जर घेतलेल्या आहाराचं, शेतकरी फक्त भाकरी चटणी खातो पण तब्येत चांगली राहते, त्याला वेगवेगळ्या पौष्टिक आहाराची गरज नसते, कारण त्याचं सूक्ष्म पचन चांगलं असतं. घेतलेल्या त्या भाकरी चटणीचं रूपांतर शरीराच्या प्रत्येक घटकात होतं, त्यामुळे त्याला कोणता त्रास होत नाही. त्यामुळे अशा वेगवेगळ्या डिफिशियन्सीज, वेगवेगळ्या सिंड्रोमसाठी फक्त आयुर्वेदामध्येच उत्तर आहे. ते सूक्ष्म पचन सुधारून त्या पद्धतीने जर रुग्णावर आपण ट्रीटमेंट केली तर तो त्रास कमी होऊ शकतो.
बरोबर आहे डॉक्टर. फार छान माहिती डॉक्टर आपल्याला देत आहेत. पुढचा जो प्रश्न आहे डॉक्टर, मला वाटते आपला हा शो पाहणारे बरेचसे आपले जे प्रेक्षक आहेत ते या क्वेश्चनशी रिलेट करतील. बऱ्याचशा लोकांना ऍसिडिटीचा प्रॉब्लेम असतो, तर डॉक्टर मला सांगा की ऍसिडिटी नेमकी कशामुळे होते आणि ऍसिडिटीचे लक्षणं काय आहेत?
खूप छान आणि खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, पोटाचा विकार आहे किंवा पचनाचा त्रास आहे म्हणून पेशंट येतो, तो मला ऍसिडिटी होते म्हणूनच येतो. म्हणजे रुग्णांच्या मते आपल्याला पोटाचा त्रास आहे म्हणजे ऍसिडिटीचा त्रास आहे एक समीकरण झालेलं असतं, पण तशी गोष्ट नाहीये. ऍसिडिटी हे एक प्रकारचं लक्षण आहे. शब्दशः बोलीभाषेत त्याचा अर्थ करायचा म्हणलं तर ऍसिडिटी म्हणजे घशात छातीत जळजळ होते, म्हणजे घशात छातीत जळजळ होते लक्षण दिसते, तो कोणताही आजार नाहीये. त्यामुळे ऍसिडिटी हे जे लक्षण बऱ्याच रुग्णांमध्ये वेगवेगळ्या आजारांमध्ये पण दिसतं आणि पोटाच्या तक्रारीमध्ये जे दिसतं ते प्रामुख्याने तीन विकारांमध्ये दिसत असतं, की ज्याला आपण प्रामुख्याने आम्लपित्त नावाचा जो आजार आहे त्याला आपण खरं तर ऍसिडिटी म्हणलं पाहिजे. म्हणजे घशात छातीत जळजळ खूप जास्त प्रमाणात होते. आम्लपित्त ह्या विकारांमध्ये काय होतं, यकृतामध्ये नॉर्मल गुणधर्माचं पित्तच तयार होत नाही. तयार होणारं पित्त उष्ण तीक्ष्ण स्वरूपाचं खूप जास्त प्रमाणात असतं. त्याच्यामुळे घशात छातीत जळजळ होणं, तोंड आंबट कडू होणं, चक्कर येणं, डोळ्यासमोर अंधारी येणं, डोकं दुखणं, पोटामध्ये आग होणं, शौचाच्या ठिकाणी आग होणं, डोळ्यांचे जळजळ होणं, काही काहींना जुलाब होणं, ही लक्षणं जनरली ह्या आम्लपित्तामध्ये दिसत असतात. जे जनरली ऍसिडिटी हे लक्षण आम्लपित्त ह्या व्याधीमध्ये दिसत असतं. सो त्यानुसार उपचार करणं गरजेचं आहे. तुम्ही नुसतं अँटॅसिड्स घेऊन तात्पुरते ऍसिडिटी कमी होणारे किती तुम्ही औषधं घेणार, अशी औषधं तुमचा पित्ताचा पंप 48 तासासाठी ब्लॉक करतं. सो तुम्हाला सिम्टमॅटिकली पित्त बरं झालेलं दिसतं, पण त्याच्यामुळे उलट त्रास वाढत जातो. त्यापेक्षा यकृतामध्ये नॉर्मल पित्त कसं तयार होईल, नॉर्मल गुणधर्माचं पित्त तयार होण्यासाठी जेव्हा आपण उपचार करतो तर ती तुमची ऍसिडिटी कायमस्वरूपी बरी होते. नाहीतर वर्षानुवर्ष ऍसिडिटी हा किंवा आम्लपित्त हा दागिना घेऊन मिरवणारे पण पेशंट असतात. नाही नाही मला चहा पिला की त्रास होतो, मी चहा घेत नाही, मला रात्री जागलं की लगेच जळजळ होते, मी घेत नाही.
बरोबर आहे.
पण ते न घेण्यापेक्षा तुमच्या शरीरातले जे बदल झालेले आहेत, ज्या विकृती आहेत त्या नॉर्मल कशा होईल हे बघणं गरजेचं आहे. हे जर आम्लपित्त पुढे वर्षानुवर्ष राहिलं जर उष्ण तीक्ष्ण पित्त सिक्रेटच होत राहिलं तर स्वाभाविक आहे त्याचा परिणाम जठराच्या किंवा लहान आतड्यांच्या अस्तरावर व्हायला सुरुवात होते. मग तिथे जखमा होतात, ज्याला आपण अल्सर्स म्हणतो. अल्सर्स आहे म्हणून लगेच ऑपरेशनची आवश्यकता आहे असं अजिबात नाहीये. तुम्ही मूळ कारणासाठी व्रणरोपक औषधं ह्या दोन्हींचा उपचार केला, पित्तशामक चिकित्सा योग्य पद्धतीने केली, पिनपॉईंट उपचार झाले तर अल्सरचा त्रास सुद्धा कायमस्वरूपी बरा होऊ शकतो. दुसरा जो आजार आहे तो अजीर्ण, ज्याच्यामध्ये ॲसिडिटी हे लक्षण कॉमनली दिसत असतं. आता अजीर्ण म्हणजे आपल्याला बोली भाषेत अपचन असं वाटत असतं. अजीर्णाचे आयुर्वेदाने वेगवेगळे प्रकार सांगितलेले आहेत. विष्टब्धा जीर्ण आहे, विदग्धा जीर्ण आहे, आमाजीर्ण आहे, असे वेगवेगळे प्रकार असतात. तर ह्याच्यामध्ये जनरली पोटामध्ये दुखावा जास्त असणं, गॅसेस जास्त प्रमाणात होणं, पोट जड होणं, पोट व्यवस्थित साफ न होणं, मळमळ उलटीसारखे लक्षणं जाणवणं. म्हणजे विदग्धा जीर्ण असेल तर तो पित्ताशी संबंधित अजीर्ण असतं आणि त्याच्यामुळे स्वाभाविक पोटात आग होऊन जळजळ होणे प्रकार दिसतात. वाताशी संबंधित आजार असेल तर पोट फुगणं, पोट डंबरल्यासारखं वाटणं, पोट साफ न होणं अशा प्रकारचे लक्षणं पेशंटमध्ये दिसत असतात. छातीवर दाब पडत असतो. तेच आमाजीर्ण असेल तर शौचाला चिकट होणं, घशामध्ये नेहमी स्त्राव आल्यासारखं वाटणं, सतत थुंकी घशाशी आल्यासारखं वाटणं, भूक कमी प्रमाणात असणं अशा प्रकारचे लक्षणं ह्याच्यामध्ये दिसत असतात. सो अजीर्ण हा जो व्याधी आहे त्याच्यामध्ये पण ॲसिडिटी लक्षण दिसत असतं. तिसरा जो महत्त्वाचा व्याधी आहे की ॲसिडिटी म्हणून जे रुग्ण रुग्णालयामध्ये येत असतात, क्लिनिकमध्ये येत असतात, ज्यांच्यामध्ये उदावर्त नावाचा जो व्याधी आयुर्वेदाने सांगितलेला आहे, 70% पेशंटमध्ये हा उदावर्त नावाचा व्याधी असतो, पण ह्या आजारामुळे आपल्याला ॲसिडिटी हे लक्षण दिसतंय हे बऱ्याच जणांना माहीत नसतं.
आपली ही चर्चा आपण अशीच सुरू ठेवणार आहोत. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा आमचा हा आरोग्यविषयक विशेष कार्यक्रम.
जीव लावला की संसारातला प्रत्येक डाव जिंकता येतो. नवा गडी नवं राज्य, उद्यापासून रात्री 9 वाजता झी मराठीवर.
प्रशंसा तर करावीच लागेल ज्याने तुला अगदी निवांतपणे घडवलं. गोल्ड मेडल फॅन्स यांच्या रूप आणि परफॉर्मन्सने प्रत्येकाला हेवा वाटेल.
Amazing.
Gold medal, switch to the amazing.
Manuka काकू, आपण कुठे जाऊन राहिलो?
मी तुला मुंबई दाखवते की नाही?
मनुका काकू, मनुका काकू कुठे गेली? मनुका काकू,
मला स्वराज हवाय.
जोपर्यंत स्वराज सापडत नाही तोपर्यंत मी घरी येणार नाही, येणार नाही, येणार नाही.
उद्या रात्री 9 वाजता स्टार प्रवाहवर.
घरी पाहुणे येणार आहेत.
पाहुणे नाही यार,
मी आज कोणाला भेटू शकत नाही. माझे केस तर बघ. वाव, कोण आहेस तू?
मी गोदरेज एअर पॉवर पॉकेट.
तुझा सुगंध छान आहे.
गोदरेज एअर पॉवर पॉकेट याची पॉवर जेल टेक्नॉलॉजी ठेवते बाथरूम सुगंधित पूर्ण 30 दिवसांपर्यंत. आता तर हे पाहुणे कधी नाही जाणार यार.
तू चाल पुढं 15 ऑगस्ट पासून संध्याकाळी 7:30 वाजता झी मराठीवर.
Lord Macron, sir, there's a gentleman here to see you.
Oh my God, Malinga! कसं काय येणं केलं?
सर, मी लॉर्ड माउंटबॅटन यांचा एडीसी आहे.
कसे ते बरे आहेत का?
बरेच दिवस झाले त्यांना जाऊन.
पुण्यतिथी आहे का?
नाही नाही, त्यांचा नातू आहे, त्याने तुम्हाला बोलावलंय हाय टी साठी.
हाय टी साठी तिथं कशाला जायचं, इथं हाय किती.
गाईज, आज फॅमिली मूवी नाईट आहे. रेडी का? No,
not ready.
Wow,
मी आहे ना Godrej Airmatic automatic air freshener.
खिडक्यांनो, सुगंध बाहेर जाऊ देऊ नका.
रिलॅक्स, मी दर 10 मिनिटाला स्प्रे करत असते.
गोदरेज एअरमॅटिक ठेवते रूम्स सतत सुगंधित. रूम्स जर बोलले असत्या तर गोदरेज एअरच मागितलं असतं.
जीव लावला की संसारातला प्रत्येक डाव जिंकता येतो. नवा गडी नवं राज्य, उद्यापासून रात्री 9 वाजता झी मराठीवर.
तर ब्रेक नंतर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या कार्यक्रमामध्ये आपण चर्चा करतोय ती पोटाचे विकार आणि त्यावरील आयुर्वेदिक उपचारांवर. यावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आज आलेले आहेत डॉक्टर सत्यन गुजर. डॉक्टर, चर्चेमध्ये पुढे वळणार आहोत. सर, आत्ताच तुम्ही उदावर्त हा शब्द वापरलात, हा एक प्रकारचा आजार आहे असं म्हटलं. उदावर्त हा मला वाटतं की आपल्या प्रेक्षकांसाठी सुद्धा एक नवीन शब्द आहे, मी सुद्धा हा पहिल्यांदाच ऐकते. सर, उदावर्त हे नेमकं आहे काय?
कसं आहे, खूप महत्त्वाचा प्रश्न आणि पेशंटच्या दृष्टीने खूप महत्त्वाची गोष्ट आहे की नक्की आजार काय आहे, आपल्याला काय होतंय हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. जसं आपण बघितलं की भरपूर टेस्ट केल्यात, कशात काहीच येत नाहीये, त्रास तर रुग्णाला 20-20 वर्ष होते. उदावर्त ह्या आजाराने सफर होणारे 20-20, 25-25 वर्ष पेशंट आम्ही दवाखान्यामध्ये बघतो आणि नक्की काय झालं हे माहीत नसल्यामुळेच नुसत्याच भरमसाठ टेस्ट करत राहतात, कुठे तर काहीच येत नाही आणि योग्य निदान न झाल्यामुळे लाक्षणिक चिकित्सा केली जाते आणि उलट आजार वाढायला मदत होतो. उदावर्त ह्या शब्दाचा शब्दशः अर्थ म्हणायला गेलं तर तो प्रतिलोम वात असा होत असतो. आयुर्वेदानुसार वाताची अनुलोम गती असते, वात हा खाली सरकणार असतो. वात खाली सरकत असतो त्यामुळे आतड्यांची हालचाल खालच्या बाजूला होत असते. अन्नभाग खाली सरकणं, मलभाग खाली सरकणं ही प्रक्रिया कशामुळे होते तर वात खाली सरकत असतो त्याच्यामुळे होत असते. पण ज्या वेळेला हा वात खाली न सरकता वर सरकतो त्याच्यामुळे जे आजार होतात त्याला आयुर्वेदाने उदावर्त असं म्हणलेलं आहे. आयुर्वेदाने 13 वेग सांगितलेले आहेत. जे वेग आपल्याला येत असतात म्हणजे शौचाला जायचं जायला पाहिजे, लघवीला जायचं जायला पाहिजे, तुम्हाला शिंक आले तर शिंकलं पाहिजे, ढेकर आले तर तो दिला पाहिजे, असे वेगवेगळे वेग आहेत. तुम्हाला रडावंसं वाटते तर रडलं पाहिजे. पण असं न करता ज्यावेळेला तुम्ही हे वेग अवरोध केला जातो, म्हणजे मी कोणत्या तरी कामात आहे, मला युरिनला जायचं, आता लघवीचं सेन्सेशन आहे पण मी जाऊ शकत नाही, मला शौचाला जायचं पण मी गेलो नाही, तर असं ज्यावेळेला सतत होत राहतं त्याच्यामुळे तो वात प्रतिलोम होतो, वाताची गती बिघडते, वात शरीरात साठायला लागतो आणि त्याच्यामुळे जे होणारे आजार आहेत त्याला आयुर्वेदाने उदावर्त असं म्हणलेलं आहे. अशामुळे काय होतं जनरली, कसे लक्षणं पेशंटमध्ये दिसतात, तर जनरली पेशंटमध्ये भूक कमी व्हायला लागते, सगळ्यात पहिलं लक्षण. पोट जड व्हायला लागतं, काही खाल्लं तरी पोट फुगतं, गच्च होतं, थोडंसं खाल्लं तरी पोट फुगल्यासारखं वाटतं, आपण खूप जेवल्यासारखं वाटतं. म्हणजे एकदा सकाळी नाश्ता केला तर संध्याकाळपर्यंत भूक लागतच नाही. पोटात दुखावा जाणवतो, बऱ्याच पेशंटमध्ये दुखावा असतो असंही होत नाही, फक्त पोट फुगल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळे नंतर हळूहळू छातीवर दाब पडायला लागतो, बेचैनी जाणवते, अस्वस्थपणा जाणवतो, ढेकर येतात, छातीत दुखतं, बरगड्या भरून येतात, असा त्रास पेशंटला जाणवतो. काही काही वेळेला घास घेताना छातीतच अडकल्यासारखा वाटतो, काही काहींना श्वास घ्यायला त्रास होतो, दम लागल्यासारखा वाटतो. तो वात अजून वर सरकला तर डोकं जड व्हायला लागतं, डोकं दुखतं.
तो वात शरीरात जिथे जिथे फिरेल त्या ठिकाणी दुखावा जाणवतो. म्हणजे मान, पाठ, कंबर दुखते, हळूहळू सांधे दुखायला लागतात, पायांना गोळे येतात, इतका त्रास जास्त प्रमाणात होतो. म्हणजे बऱ्याच वेळेला रुग्ण दवाखान्यात येतो तो सांधेदुखी म्हणून येत असतो, पण ज्यावेळेला त्याची डिटेल हिस्ट्री घेतली तर तो उदावर्त असतो. सो अशा पेशंटमध्ये वात शमन करणारी, वाताची गती नॉर्मल करणारी अग्निचिकित्सा होणं पण गरजेचं असतं. बस्ती नावाचा जो पंचकर्माचा उपचार असतो, जे वातासाठी श्रेष्ठ चिकित्सा आहे, त्याचा ह्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने उपयोग होतो. त्यामुळे कितीतरी पोटाचे विकार ह्या उदावर्ताशी संबंधित असतात. H pylori infection positive आहे आणि त्याच्यामुळे बरेच दिवस औषधं घेणारे लोक असतात, पण अन्न बराच वेळ तिथं साठून राहत आहे आणि त्याच्यामुळे ते इन्फेक्ट होत आहे आणि त्याच्यामुळे H pylori infection होते, बऱ्याच जणांना लक्षात येत नाही. मग तात्पुरते अँटीबायोटिक्स घेऊन, H pylori kit घेऊन थोडे दिवस बरं वाटतं, पुन्हा त्रास सुरू होतो. सो ह्या सगळ्या आजारांमध्ये नक्की कशामुळे आजाराला सुरुवात झाली, सो अशा पेशंटमध्ये तुम्ही किती वेळा एंडोस्कोपी केली, गॅस्ट्रोस्कोपी केली तरी सुद्धा टेस्टमध्ये काहीच येत नाही आणि रुग्णांना त्रास तर बराच दिवस होत असतो. सो त्यानुसार आपल्याला उदावर्तानुसार इथं चिकित्सा करणं गरजेचं असतं.
तर डॉक्टर, पोटाच्या विकारांमध्ये ग्रहणी नावाचा जो आजार आहे तो सुद्धा प्रामुख्याने आढळून येतो. तर तुम्ही तुमच्या भाषेमध्ये प्रेक्षकांना ग्रहणी या आजाराबद्दल काय सांगाल?
कसं आहे, ग्रहणी हा एकतर अवयव आहे, म्हणजे लहान आतड्यांचा मोठा भाग आणि म्हणजे ऑलमोस्ट लहान आतड्यांचा सर्व भाग आणि मोठ्या आतड्यांचा काही भाग ह्याचा समावेश ग्रहणी या अवयवामध्ये होत असतो. ग्रहणी म्हणजे ज्या ठिकाणी अग्नी आश्रित असतो, ग्रहणी ह्या अवयवाच्या आश्रयाने अग्नी राहतो आणि जो पचनाचं काम करत असतो. त्यामुळे ग्रहणी, जाठराग्नी, त्याच्याबरोबर पाचक पित्त, क्लेदक कफ आणि समान वायू हे सगळे एकत्रितपणे पचनाचं काम करत असतात. सो पचनाचं कार्य प्रामुख्याने कुठे होतं तर ग्रहणीमध्ये होत असतं. ग्रहणी ह्या कार्याचं, ह्या अवयवाचं मेन काम काय तर सारं किट्ट विभाजन होणं, घेतलेलं अन्नाचं पचन झालेलं, ज्या अन्नाचं पचन झालेलं आहे ते शोषून घेणं आणि नको असणारा भाग पुढे फेकला जाणं हे ग्रहणी ह्या अवयवामार्फत होत असतं. पण ज्या वेळेला ग्रहणीचे सारकिट्ट विभाजनाचं कार्य व्यवस्थित होत नाही, ती ग्रहणी दूषित होते, विकृत होते, त्यावेळेला त्याला ग्रहणी आजार असं म्हणलं जातं. सो ग्रहणी आजाराची व्यापकता खूप मोठी आहे. ॲलोपॅथिकनुसार आपल्याला माहिती असणारे बरेच आजार, मग तो कोलायटिस असू देत, अल्सरेटिव्ह कोलायटिस असू देत, क्रॉन सिंड्रोम असू देत, इन्फ्लॅमेटरी बॉवेल डिसीज असू देत, IBS असू देत, यासारखे कितीतरी आजार ग्रहणी ह्या व्याधीमध्ये समाविष्ट होत असतात. स्वाभाविक आहे, ॲब्सॉर्प्शनच व्यवस्थित झालं नाही, तुमचं अन्न पचन झालेलं जर शोषलं गेलं नाही, ते अर्धवट पचलेलंच पुढे ढकललं गेलं तर शरीराला आवश्यक असणाऱ्या गोष्टी आहारातून मिळणार कशा? आणि तसं जर झालं नाही तर स्वाभाविक आहे हळूहळू वजन पेशंटचं कमी होत जातं, अशक्तपणा जाणवायला लागतो. सगळ्यात महत्त्वाचे सिम्पटम्स ह्याच्यामध्ये दिसतात ते हळूहळू भूक कमी व्हायला लागते, शौचाला कधी खडा होतो, कधी चिकट होते, कधी जुलाब होतात. बऱ्याच वेळेला असं होतं इरिटेबल बॉवेल सिंड्रोम म्हणजे IBS नावाचा जो व्याधी आहे, कितीतरी पेशंट्समध्ये IBS हे निदान केलं जातं. म्हणजे ज्यावेळेला टेस्ट नॉर्मल येतात आणि पेशंटला त्रास तर होत असतो त्यावेळेला IBS हा आजार आहे, पण तो सिंड्रोम आहे, इरिटेबल बॉवेल सिंड्रोम, म्हणजे तो लक्षण समुच्चय आहे. लक्षणांचा समुच्चय म्हणजे तुमच्या आजाराचं निदान होऊ शकत नाही. तो बऱ्याच पेशंटमध्ये असं होतं की शौचाला चिकट होते, काही खाल्लं की लगेच जावं लागतं, एकदा जाऊन आलं की पुन्हा जावं लागतं, शौचाला कधी खडा होतो म्हणजे कधी जुलाब होतात, कधी आव पडत असते, शेंबडासारखे शौचाला होणं, रक्ती आव पडणं असे प्रकार जास्त होतात. काही वेळेला शौचावाटे रक्त पडायला सुरुवात होत असते. अशा पेशंटमध्ये ग्रहणीचं कार्य व्यवस्थित होत नसतं. तुमचं अन्न न पचता अर्धवट पचलेलं अन्नच पुढे ढकललं जाणं, अर्धवट पचलेलं अन्नच बराच वेळ तिथं साठून राहणं, मग त्याला एक प्रकारचा चिकटा येणं आणि त्याच्यामुळे आमांश, प्रवाहिका म्हणजे अमिबियासिसचा त्रास कितीतरी जणांना वर्षानुवर्ष होत असतो. त्याचं कारण सुद्धा हेच आहे, कारण तुमची ग्रहणी इथं व्यवस्थित काम करत नसते. लहान आतड्यांचं काम व्यवस्थित झालं नाही तर स्वाभाविक आहे त्याचा परिणाम कोलॉन्सवर होतो. म्हणजे अन्न न पचता पुढे ढकललं गेलं तर शरीर काय करतं, मोठ्या आतड्यांमध्ये तो होल्ड करतं, मग हळूहळू मोठ्या आतड्यांना सूज यायला लागते, ज्याला कोलायटिस असं म्हणलं जातं. आणि हाच त्रास पुढे बरेच दिवस राहिला तर मोठ्या आतड्यांना जखमा व्हायला लागतात, ज्याला अल्सरेटिव्ह कोलायटिस असं म्हणलं जातं. ज्यावेळेला रुग्ण अल्सरेटिव्ह कोलायटिसमध्ये लँड होतो त्यावेळेला स्वाभाविक आहे आजाराची तीव्रता खूप वाढलेली असते. अशा पेशंटमध्ये 30-30 40-40 जुलाब होणं असा प्रकार होतो. शौचावाटे रक्त मोठ्या प्रमाणात पडत असतं, वजन कमी झालेलं असतं, पेशंटला अशक्तपणा खूप जास्त प्रमाणात जाणवत असतो आणि स्वाभाविक आहे त्याचा परिणाम संपूर्ण शरीरावर व्हायला सुरुवात होते. मग चक्कर येते, थोडंसं काम केलं तरी थकवा जाणवतोय, अशा प्रकारचे लक्षणं दिसायला लागतात. आणि अल्सरेटिव्ह कोलायटिस आयुष्यभर राहिलाय, वर्षानुवर्ष राहिलाय असं होत जातं. मग इथे तुम्ही फक्त कोलॉन्सला जखमा झालेल्या आहेत, तिथं सूज आहे म्हणून तात्पुरते उपचार करून उपयोग नाही. तुमच्या अग्नीची पचनशक्ती कसं वाढेल, ग्रहणीचं ॲब्सॉर्प्शन कसं सुधारेल, हे जोपर्यंत आपण बघत नाही तोपर्यंत ग्रहणी हा आजार कायमस्वरूपी बरा झाला असं होत नाही. त्यामुळे ज्यांना कोलायटिस आहे, ज्यांना IBS आहे, ज्यांना अल्सरेटिव्ह कोलायटिस आहे, ज्यांना Crohn's disease, inflammatory bowel disease आहे, त्याच्यामुळे पोटात दुखावा आहे, त्याच्यामुळे शौचाला व्यवस्थित होत नाहीये, त्याच्यामुळे ॲब्सॉर्प्शन व्यवस्थित होत नाहीये, म्हणून त्याचा शरीरावर परिणाम होतोय, अशा जर गोष्टी असतील तर तिथे प्रॉपर ग्रहणी म्हणून निदान करून ज्या वेळेला आपण उपचार करतो, अल्सरेटिव्ह कोलायटिसमध्ये बस्ती म्हणून जो प्रकार असतो, औषधयुक्त व्रणरोपक तेल शौचाच्या जागेवाटे पुश करणं, ह्याचे अप्रतिम रिझल्ट्स मिळतात. म्हणजे जो आयुष्यभर बरा होऊ न शकणारा आजार आहे असं म्हणलं जातं, तो प्रॉपर आयुर्वेदिक ट्रीटमेंट केल्यानंतर 6-8 महिन्यामध्ये पूर्ण बरा सुद्धा होऊ शकतो.
तर फार छान माहिती आपल्याला डॉक्टरांकडून मिळते, अगदी डिटेलमध्ये तेही. डॉक्टर, आजचा आपला हा जो कार्यक्रम आहे ते पाहणाऱ्या बऱ्याचशा प्रेक्षकांना हा प्रश्न नक्कीच पडला असेल की पित्ताशयातील जे खडे असतात ते आयुर्वेदिक उपचारातून बरे होतात का?
कसं आहे, बऱ्याच वेळेला असं होतं की पित्ताशयात खडा आहे म्हणलं की पहिल्यांदा तुम्हाला ऑपरेशनचा सल्ला दिला जातो. पित्ताशयात खडे आहेत तर पित्ताशयाची पिशवी काढणं गरजेचंच आहे असं सांगितलं जातं.
पण बऱ्याच पेशंटमध्ये जे जनरली आम्ही रुग्णालयामध्ये बघतो, क्लिनिक्समध्ये येणारे असतात, इतके वर्ष आपण बघतोय की असं होतं की पित्ताशयाची पिशवी काढली तरी रुग्णाला पहिला होणारा त्रास हा तसाच होत असतो. म्हणजे ऑपरेशन करून पिशवी काढून सुद्धा सिम्पटम्स तसे दिसत असतात. असं का होतं? कारण पित्ताशयात खडे कोणत्या कारणामुळे झालेत, त्याचं मूळ कारण काय ह्याचा आपण विचार करत नाही. यकृतामध्ये नॉर्मल गुणधर्माचं पित्त तयार न होणं हे पित्ताशयात खडे होण्याचं मूळ कारण आहे. यकृतामध्ये जे पित्त तयार होतंय त्यातली द्रवता, तीक्ष्णता जर कमी झालेली असेल तर असं पित्त हे पित्ताशयाच्या पिशवीमध्ये येऊन साठून राहतं, ते घट्ट होतं आणि त्याच्यामुळे खडा तयार होतो. ज्यावेळेस जर यकृतात नॉर्मल पित्त तयार होत नाही तर स्वाभाविक आहे ज्यावेळेला ते लहान आतड्यांमध्ये तर त्यावेळेला तिथे पचनाचं काम व्यवस्थित करू शकत नाही. त्याच्यामुळे पोट जड होणं, पोटामध्ये दुखणं, उजव्या बरगडीखाली जास्त प्रमाणात दुखणं, गॅसेस जास्त प्रमाणात साठून राहणं, मळमळ उलटी होणं, पोट व्यवस्थित साफ न होणं, पोटामध्ये आग होणं, अशा प्रकारची लक्षणं पेशंटमध्ये दिसत असतात. सो इथं फक्त खडे आहेत म्हणून ऑपरेशन करण्याची गरज नाही. जर आपण यकृतामध्ये नॉर्मल पित्त तयार होण्याच्या दृष्टीने जर उपचार केले आणि नॉर्मल पित्त सिक्रेट व्हायला लागलं तर ते पित्ताशयाच्या पिशवीमध्ये येऊन तिथला जो खडा झालेला आहे तो पण लिक्विफाय होऊ शकतो आणि जाऊ शकतो. 60% पेशंटमध्ये असे खडे विरघळू शकतात. सगळ्याच पेशंटमध्ये खडे विरघळतात असं नाही, पण त्याच्यासाठी ऑपरेशनच करायला पाहिजे असं नाही. आपण रूट कॉज ट्रीट केलं तर खडे विरघळण्याचे चान्सेस पण जास्त असतात आणि पचनाशी संबंधित त्रास पेशंटच्या पुढे नेहमीसाठी वाढत गेलेले आहेत असं कधीच होत नाही. त्याच्यामुळे पित्ताशयात खडे असेल तर लगेच शस्त्रकर्म न करता आयुर्वेदिक उपचार केले तर रुग्णांसाठी त्याचा उपयोग निश्चितच चांगल्या पद्धतीने होत असतो.
तर आपल्या या चर्चेमध्ये आता आपण इथेच थांबणार आहोत. डॉक्टर सत्यन गुजर यांनी आपल्याला पोटाचे विकार आणि त्यावरील आयुर्वेदिक उपचार यावरती छान मार्गदर्शन केलेलं आहे, छान माहिती दिलेली आहे. डॉक्टर, आज तुम्ही इथे आलात आमच्या स्टुडिओमध्ये आणि आपल्या प्रेक्षकांना एवढं छान मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद.